प्रत्येक कुटुंबाला हक्काचं घर मिळालं पाहिजे ही माझी भूमिका असून अनेक वर्षापासून न्यायासाठी धडपडणाऱ्या या नागरिकांना अखेर हक्क मिळवून देण्यात यश आले, याचा मला अत्यंत आनंद आहे. गेल्या अनेक वर्षापासून शासनाच्या विविध योजनांपासून वंचित राहिलेल्या कुटुंबांना आज न्याय मिळाला आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मला समाधान मिळाले, असं प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. शिवनाकवाडी येथील गट नंबर 345 मधील 60 कुटुंबांना सातबारा पत्रकाचं वाटप व पाणंद रस्त्याच्या शुभारंभप्रसंगी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर बोलत होते. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर पुढे म्हणाले की शिवनाकवाडी येथील 60 नागरिकांना सन 1979 व 1989 साली भूखंड देण्यात आले होते. मात्र सातबाऱ्यावर नाव नोंद न झाल्यानं हे कुटुंब घरकुल, प्रधानमंत्री आवास योजना, बँक कर्ज अशा विविध शासकीय निमशासकीय सुविधांपासून वंचित राहिलं होतं. त्यामुळे शिरोळ तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना न्याय देण्याचं काम माझ्या हातून झालं. अखेर हक्काची जागा त्यांच्या नावावर झाल्यानं त्यांचं भवितव्य उज्ज्वल होणार आहे. त्याचबरोबर गावातील विविध विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी देण्यात आलाय. या निधीच्या माध्यमातून गावचा विकास साधला जातो. यापुढे शिवनाकवाडी गावच्या सर्वांगीण विकासासाठी मी नेहमी प्रयत्नशील असेन, असं त्यांनी सांगितलं. याप्रसंगी दत्त कारखान्याचे संचालक रणजित कदम, सरपंच सरिता खोत, उपसरपंच अश्विनी खोत, सर्कल कुंभार, ग्रामपंचायत अधिकारी व्ही टी कोळी, महसूल अधिकारी अविनाश तांबवेकर, भूपाल खोत, सुशीला खोत, सुवर्णा काटकर, श्रीकांत आर्गे, सतीश बरगाले, राजाराम खोत, गणपती उमराणे, श्रीकांत खोत, कुंतीनाथ बरगाले, रावसो आर्गे, बाळासो डांगे, विवेक खोत, धोंडीराम खोत, विजय खोत, दगडू बेलवडे, महादेव कोळी, गणेश कुरणे, आशा खोत, सुवर्णा काटकर यांच्यासह गावातील ग्रामस्थ, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.